आणि यानंतर पुन्हा एकदा जाऊयात, गणेश ठाकूर सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, कसं वातावरण दिसतंय भाजप कार्यालयाबाहेर?
जल्लोष होतोय, जय्यत तयारी इथे होते आणि हे एक पोस्टर होर्डिंग तुम्हाला दाखवतो मोठं, हे बॅनर मोठं लावलं इथं. आता याची खासियत काय तर ह्यामध्ये बरेच उत्तरं मिळतात आपल्या प्रश्नांची. जर देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोचा साईज पाहिला या पोस्टरमध्ये तर तो एकनाथ शिंदेच्या बरोबरात आलेला आहे.
हो,
याआधी आपण पाहिले की कोणतेही शासनाचे कार्यक्रम असतील किंवा त्यांचे ॲडव्हर्टिजमेंट असतील तर एकनाथ शिंदेचा फोटो मोठा असायचा, देवेंद्र त्यांचा छोटा आणि अजित पवारांचा त्याच देवेंद्र साईज त्यांच्या साईज सोबतचा असायचा. पण इथं या भाजपच्या होर्डिंगमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोची साईज मॅच झालेली आहे. आता यांच्यातनंच मुख्यमंत्री होईल, जसं देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता आम्ही तिन्ही पक्षांचे नेते भेटू, बोलू, एक प्रेस कॉन्फरन्स करू आणि तिन्ही नेते बसून वरिष्ठांशी चर्चा करून मुख्यमंत्री कोण, कोणाच्या नेतृत्वात हे सरकार पुढे चालेल, नवीन सरकार बसेल ह्याचं उत्तर मिळेल. मात्र या होर्डिंगमधले किंवा ह्या पोस्टरमधला फोटो बरंच काही बोलून जातं की देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोचा साईज आता वाढलेला आहे आणि सीएम पदासाठी ते प्रमुख दावेदार आहेत. ज्या प्रकारचं परफॉर्मन्स आहे त्या परफॉर्मन्सला पाहता निश्चित भाजपच्या सगळ्या आमदारांची हीच मागणी आहे, ते बोलतातही आहेत. कारण 5 वर्षांमध्ये 2.5 वर्ष तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते.
तर भाजपच्या कार्यालयाबाहेर जल्लोषाची तयारी करण्यात आलेली आहे अश्विन, आणि कायमच विजय मोठ्या जल्लोषात भाजप साजरा करताना आपल्याला दिसते. तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष देखील आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे एकनाथ शिंदेंनी विजयी उमेदवारांना वर्षा निवासस्थानी बोलावलेलं आहे, तर काही वेळापूर्वी चंद्रकांत पाटील सागर बंगल्यावरती दाखल झालेत.
श्रीकांत शिंदे बोलतायत आपण.